आज जाफराबाद तालुक्यामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेश येथे होणाऱ्या हिंदूंचे अत्याचार रोखण्यासाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने हिंदू समाज उपस्थित होते.
सर्वांनी शांततेत खाली बसून घ्या. पूर्वेकडे तोंड करून बसा. पूर्व दिशेकडे तोंड करून बसा.
निवेदन देत आहोत. या संदर्भात तुम्ही याच्या माननीय मोदी साहेबांकडे हे पत्र लवकरात लवकर पाठवून याच्यावर लवकर लवकर तुम्ही कारवाई करावी अशी अपेक्षा या ठिकाणी समस्त हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करत आहोत. जात पात की करो विदाई.